आज आपण चमचमीत आणि झणझणीत असं malvani पद्धतीचं कांदा खोबऱ्याचं वाटण घातलेलं mutton बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, गीताज किचनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत malvani पद्धतीचं चमचमीत आणि झणझणीत असं mutton. तर इथे मी अर्धा किलो mutton स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा हळद घालून ते चांगलं सगळीकडे लावून घेणार आणि 10 मिनटं आपल्याला ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथे आता मी हे चांगलं मिक्स करून घेते आणि ह्याच्यासाठी आता आपल्याला जी आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची जी पेस्ट आहे ती तयार करून घ्यायची आहे. तर आपण आता हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे मी आता एक लसणीचा कांदा घेतला आहे, तसंच इथे 1 इंच मी आलं बारीक चिरून घेतलं आहे आणि 4 तिखट हिरव्या मिरच्या, तसंच एक मूठभर अशी कोथिंबीर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर या ज्या आलं लसूण याच्यामुळे जो मटणाला उग्र वास येतो तो नाहीसा होणार आहे, म्हणून आपल्याला हे वाटण घालणं अत्यंत गरजेचं आहे आणि कोथिंबीर घातल्यामुळे चांगलं वास निघून जातो. तर इथे आता आपलं कोथिंबीरीची पेस्ट तयार झालेली आहे आणि ती आपण आता ह्याच्यामध्ये जवळजवळ 3 चमचे घालणार आहोत आणि बाकीची जी पेस्ट आहे ती आपण फोडणीसाठी ठेवून देऊया. तर त्यासोबतच मी आता इथे माझा घरगुती malvani मसाला, म्हणजे त्याच्यात गरम मसाले पण आहेत, तर मी तो 3 चमचे भरून मी घालते आहे आणि त्याशिवाय 1 चमचा मी इथे ही धणे पावडर घातली आहे आणि तसंच 1 चमचा मटणाला चांगला लाल कलर येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण हे मुरण्यासाठी ठेवूया. जितकं तुम्ही जास्त वेळ ठेवाल तितकं तुमचं mutton हे मस्त आणि चमचमीत होणार आहे. तर आता त्यासाठी लागणारं जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण आता तयार करूया. तर ह्याची लिंक पण मी चॅनलवर अपलोड केली आहे, म्हणजे व्हिडिओ अपलोड केला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर इथे आता आपण हा कांदा जो आहे तो उभा चिरून 2 मध्यम घेतला आहे. त्याच्यानंतर लाल झाल्यानंतर 1 कप ओल्या खोबऱ्याचा किस घेतला आहे, तोही छान आपल्याला लाल करून घ्यायचा आहे आणि तो काढून घेतल्यानंतर आपण इथे ज्या सुकं खोबरं आहे ते त्याच्या कातळ्या अर्धा कप घेतल्या आहेत आणि त्याही आपल्याला लाल करून घ्यायच्या. त्या पण लाल झाल्यावर आपण काढून घेऊया आणि त्यानंतर जे गरम मसाले आहेत ते भाजून घेणार आहे. आता मी इथे लवकर लवकर दाखवते, तर तुम्ही जर तुम्हाला हे वाटण कसं केलं ते बघायचं असेल तर तुम्ही मी जी लिंक देणार आहे डिस्क्रिप्शनमध्ये तिथे जाऊन बघा. तर इथे 1 टेबलस्पून धणे, अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा शहाजिरा आणि 1 जायपत्री घातली आहे, तीही छान आपल्याला परतून घेऊया. पण हे मसाले भाजताना आपल्याला जास्त लाल करायचे नाही आहेत, तर नुसता त्याचा वास यायला लागला की काढून घ्यायचं आहे. आता मी इथे 7 लवंगा, त्याच्यानंतर अर्धा चमचा काळी मिरी, एक इथे चक्री फूल, तसंच हे जरा तोडून घेऊया आपण, म्हणजे व्यवस्थित भाजलं जाईल. त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, पाव मी तुकडा ह्याचा जायफळाचा टाकला आहे, अर्धा चमचा मी खसखस आणि एक बडी वेलची घातली आणि तीही चांगली थोडीशी परतून घेतल्यानंतर आपण काढून घेणार आहोत. तर आता हे malvani वाटणामध्ये ना आलं लसूण मिरची कोथिंबीर पण घालतात, त्यामुळे हे वाटण एकदम मस्त होतं. तर इथे आता मी हे जे आलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घातलं आहे. त्यानंतर हे 9-10 पाकळ्या लसणीच्या आहेत, आलं मी 1 इंच घेतलं आहे, 2 तिखट मिरच्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर पण मी याच्यामध्ये घालणार आहे, मूठभर अशी कोथिंबीर घालणार आहे आणि ती चांगली अशी परतून घेतली, लाल झाली की आपण मग ते कोथिंबीर घालू आणि मग कोथिंबीर चांगली अशी परतून घेतल्यानंतर आपण ती काढून घेऊया. आणि हे सगळं मिश्रण आपल्याला थंड करून मगच वाटण करायचं आहे. तर आता हे आपलं सगळं भाजून तयार झालं आहे. आता तोपर्यंत आपण जी इथे mutton मुरायला ठेवलेलं आहे, जवळजवळ 3 तास झाले आहेत. तर आता मी हे फोडणीला देणार आहे. त्यासाठी मी याच्यामध्ये कुकरमध्येच हे mutton शिजून घेणार. कुकर कारण mutton शिजायला वेळ लागतो, त्यामुळे कुकरमध्ये हे लवकर होऊन जातं. जवळजवळ बाहेर आपण जर पातेल्यात शिजवलं तर जवळजवळ त्याला पाऊण तास तरी ते शिजायला लागतं. तर इथे मी आता कुकरमध्ये ते पटकन अर्ध्या तासात होऊन जातं. तर इथे मी 2 तमालपत्र, एक आपली जी बडी वेलची आहे ती फोडून घातली, एक चक्री फूल, त्याच्यानंतर थोडासा दालचिनीचा तुकडा, थोडंसं मी इथे काळी मिरी आणि थोडे लवंग घातले. लवंग मात्र इथे थोडेसे 2-3-4च घालायचे, जास्त घालायचं नाही. आणि इथे शहाजिरा घातला आणि ते चांगलं आपण आता मसाले तेलामध्ये परतल्यानंतर आपण याच्यात बारीक चिरलेला एक कांदा आहे तो घालणार आहोत. malvani जे चिकन किंवा mutton असतं त्याच्यामध्ये जास्त कांद्याचा वापर केला नाही, तिकडे खोबरं वापरतात. तर आता मी ते एक बारीक चिरून घातलं आणि याच्यामध्ये मी मगाशी हिरवी वेलची घातली नव्हती, ती आता 2 याच्यामध्ये हिरवी वेलची घातली आहे. ते चांगलं परतलं की आपण आता ह्याच्यामध्ये जी आलं लसूण पेस्ट आपण बाजूला ठेवली होती ती घातली आहे, ती पण तेलामध्ये चांगली भाजून घेऊया, त्यामुळे mutton अजून छान लागेल. तर आता आपण जे मुरायला ठेवलेलं mutton होतं ते आपण आता ह्याच्यात घालून मोठ्या गॅसवर ते आपल्याला भाजून घ्यायचं, म्हणजे एकदम मोठ्या गॅसवर परतून घ्यायचं असतं. तर इथे गावी जे असतात ना ते असे मसाले लावतात आणि ते चुलीवर असं आधी परतून घेतात, म्हणजे चांगलं भाजून घेतात आणि त्याच्यानंतरच मग ते पाणी ओतून शिजायला ठेवतात. तर आता मी हे चांगलं ह्याच्यात मोठ्या गॅसवर चांगलं भाजून घेते आणि त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे बघा भाजल्यानंतर त्याचं पाणी आटतं आणि मग आपण ज्या बाऊलमध्ये ते mutton मुरत ठेवलेलं तेच त्याच्यामध्ये पाणी जवळजवळ 1.5 कप मी पाणी घातलं आहे आणि इथे मी ते पाणी ओतलं आहे. तर तुम्हाला जेवढं पाणी हवं तेवढं तुम्ही जास्त पाणी घाला. तर इथे मला जास्त करायचं नव्हतं, अगदी भाता आणि भाकरीसोबत खाता येईल एवढंच मला करायचं आहे, म्हणून मी 1.5 कपच घातला. आणि आता कुकरची शिटी आपण मोठ्या गॅसवर 1 आणि छोट्या गॅसवर 2 करून घेणार आहे. तर आता इथे मी हे वाटण पण तोपर्यंत करून घेतलं थंड झाल्यानंतर. आपण आता इथे कुकरच्या शिट्या झाल्या, तो कुकर थंड करून घेऊया. आणि थंड झाल्यानंतर मी तुम्हाला आता दाखवते कसं mutton छान त्याला तवंग सुटला आहे. हे किती छान असा तवंग त्याला सुटला आहे. तर आपण आता हे चांगलं शिजलं पण आहे. तर ह्याला जे आपण जे कांद्या खोबऱ्याचं वाटण करून ठेवलं ते आता आपण ह्याच्यात घालणार आहोत. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची ग्रेव्ही करू शकता. मी आता इथे मला जास्त mutton करायचं नव्हतं म्हणून मी थोडंच खोबरं घातलं आहे, कारण हे आता मी कांद्या खोबऱ्याचं वाटण घातल्यानंतर आपल्याला हे थोडंसं शिजून घ्यायचं आहे, म्हणून थोडंसं पातळ ठेवलं, कारण ते जसं थोडंसं उखळल्यानंतर ते थोडंसं कमी घट्ट, ते घट्ट होतं, म्हणून मी इतकं पातळ ठेवलं. तर तुम्ही तुमच्या सोयीनुसार तुम्हाला जसं पातळ घट्ट हवं तसं तुम्ही वाटण घालून ठेवू शकता. तर बघा किती छान याला तवंग सुटला आणि दिसायलाही किती चमचमीत दिसत आहे. तर अशाप्रमाणे तुम्ही mutton करून बघा. आमचं malvani पद्धतीचं कांद्या खोबऱ्याचं वाटण घालून मी तुम्हाला नक्की खात्रीने सांगते तुमचं mutton नक्कीच छान होईल. तर इथे आता त्याच्यासोबत मी एक नाचणीची भाकरी करते. तर तुम्ही हे malvani पद्धतीचं mutton करून बघा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.